नमस्कार, मी मधमाशी पालक अविनाश खोसे आपल्या मधमाशी पालन या ग्रुपमध्ये सर्वांचं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करतो. आज आपण हांगेवाडी या ठिकाणी प्रगतील शेतकरी श्री, आपलं नाव सांगा, सागर सीताराम रायकर यांच्या बागेमध्ये आलेलो आहोत.
सागर सीताराम रायकर.
सागररावांनी साधारण एक चाळीस ते पन्नास दिवसापासून आपल्या पेट्यांचा वापर या ठिकाणी करतायत. सागरराव, तुम्हाला काय वाटतं, काय परिस्थिती झाली पेट्या ठेवल्यापासून तुम्हाला बागेमध्ये काय अनुभव आला?
नाही नाही सेटिंग फास्ट झाली आणि सेटिंगसाठी मधमाशा आवश्यकच आहे.
ओके, मधमाशी आवश्यक आहे,
हा, आता सगळ्यांना माहिती आहे वातावरण काय होतं, तरी झाडांना चांगली कळी निघली आणि सेट पण झाली.
वातावरण खराब आहे, कळी सेट झाली. आता सागर मला सांगा, आपल्या बागेमध्ये आता साधारण किती किती फळं जी आहेत ती झाडावरती सेट झालेली आहेत?
हा, सगळ्यात महत्त्वाचं सत्तर ऐंशी फळं सेट झालेली आहे पूर्ण.
सत्तर ऐंशी फळं आता या वातावरणामध्ये सुद्धा सत्तर ऐंशी फळं प्रत्येक झाडावरती या ठिकाणी सेट झालेले आहेत. आणि तुम्ही इतर शेतकऱ्याला काय सल्ला देऊ इच्छिता, मधमाशामुळे तुम्हाला काय उपयोग झाला, दोन मिनिटांमध्ये तुम्ही सांगता.
हा, आता एवढा आपण आला औषधांसाठी लाखो रुपये खर्च करतो, तर मधमाशीसाठी पण केलाच पाहिजे ना.
बरं, बरोबर बरोबर आहे.
सगळ्यात महत्त्वाचा रोल तोच आहे ना.
बरं, तुम्हाला पेटे ठेवल्यानंतर मधमाशीने व्यवस्थित काम केलेला अनुभव आला, तर बाकी शेतकऱ्याला तुम्ही एवढंच सांगू इच्छिता की ज्यांच्याकडे ठेवल्या पेटे ठेवल्या पाहिजे असं सागर रायकर यांचं म्हणणं आहे.
हो हो हो, नक्कीच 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 ठेवलेच पाहिजे ना. <laughs> शंभर टक्केच ठेवल्या पाहिजे.
तरी ज्या ठिकाणी मधमाशांची कमतरता असेल तरी शेतकऱ्यांना विनंती करतो की मला त्यांनी संपर्क करावा. उत्कृष्ट क्वालिटीच्या पेट्या आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करू. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस सोळा त्रेचाळीस पंचेचाळीस. धन्यवाद.